संकट कधी येईल काहीच सांगता येत नाही आणि म्हणून ही आपत्ती व्यवस्थापन हा एक आपल्याकडे भाग असतो. जसं डोंगर कोसळणे असेल, मुसळधार पाऊस असेल, नदीला आलेला पूर असेल किंवा अचानक आलेली कोणतीही आपत्ती, मग त्या आपत्ती व्यवस्थापनावरती आपण काहीतरी प्रिव्हेंटिव्ह केलं पाहिजे. म्हणजे घटना घडण्याच्या आधी काहीतरी आपण त्याची तरतूद केली पाहिजे, त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून जर सपोज एखाद्या दिवशी तुमच्या समोर बिबट्या आला किंवा एखादी घटना अशी, बिबट्याच नाही, लांडगा असेल, तरस असेल, हे जर प्राणी तुमच्या समोर आले तर तुम्ही काय केलं पाहिजे?
शुभ सकाळ. माझं नाव SN Karwar, वनरक्षक गर्दनी, म्हणजे गर्दनी बीट येतं माझ्याकडे. आम्ही अकोले राऊंडमध्ये येतो सर्वजण. तर आम्हाला आता सध्या कसं वातावरण चालू आहे, बिबटमय नाही का? म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण फोन ओपन केला बिबट्याची बातमी, वर्तमानपत्र बघितलं बिबट्याची बातमी, त्यानंतर आपण सकाळी TV चालू केला बिबट्याची बातमी, जिकडे तिकडे नुसतं बिबट्याच्याच घटना दिसत आहे नाही का? आपण फोन चालू करा, मोबाईल चालू करा, वर्तमानपत्र बघा, कुठे बी आपल्याला सध्या जास्त बिबट्याच्या बातम्या दिसत आहे. तर हे कशामुळं की आपण 10 ते 12 वर्षापूर्वी जे आपल्या पूर्वजांनी म्हणजे आपले जे मागची पिढी आहे, आजी आजोबा असतील, आई वडील असतील, यांनी आपल्या ज्या वस्त्या आहेत, म्हणजे आपण पहिले सगळे गावात राहायचो नाही का? गावात एका ठिकाणी राहिल्यामुळे त्या बिबट्याला जो परिसर होता, पूर्ण परिसर फिरण्यासाठी म्हणा शिकारीसाठी हा पूर्ण मुक्त होता. तो म्हणजे कुणाच्याही नजरेत येत नव्हता. शक्यतो तो संध्याकाळी 6च्या दरम्यान जर बाहेर पडला शिकारीसाठी तर सकाळी 6पर्यंत पूर्णतः शिकार करून तो त्याच्या निवासस्थानी जात होता. परंतु आता काय झालं, तर निवासस्थान जे आहे ते ऊस, गिरणी, गवत आणि मका बनले. म्हणजे आपण जिथे राहतो तेच त्याचं निवासस्थान राहिले नाही का? तर आता आपण आपल्या चुकांमुळं आपलं ते सहजीवन आणि म्हणजे बिबट आणि मानव संघर्ष खूप मोठ्या प्रमाणात होतो. तर आपण काय करायचं की आता आपल्याच ज्या चुका आहेत या चुकां सुधारायचं काम म्हणजे आपण त्या सोबत राहणं हाच पर्याय. बिबट्यांची संख्या काही कमी होणं म्हणजे लगेच काही आपण आटोक्यात आणू शकत नाही. शासन स्तरावर त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात उपाययोजना करण्याचं काम चालू आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंट कंटिन्यू बिबट जनजागृती करत आहे, पण जनजागृती करून 90% प्रयत्न सफल होते, 10% घटना होऊ पण शकतात. परंतु आपण आपली काळजी अशी घ्यायची की आपण जर शाळेत येत असाल नाही का, सकाळी आता शासनाने तो नियम पण चेंज केला, शाळेचा टायमिंग जो आहे तो 9:30 ते संध्याकाळी 4 केलाय, जेणेकरून लहान मुलांच्या ज्या घटना आहेत त्या होणार नाही. आता सर्वात जास्त घटना ह्या कुणावर होतात? लहान पोरांवरती. 90% घटना या सर्व लहान मुलांच्या बाबतीतच घडतात सध्या. त्याच्यामध्ये आपलं नाशिक झालं, पुणे आणि अहिल्यानगर, याच्यामध्ये बऱ्याचशा घटना अशा घडतात की लहान मुलं शाळेत जाताना किंवा संध्याकाळी घराबाहेर खेळताना किंवा आपले लहान मुलं शौचालय वगैरे कुठं गेले तर त्याच्यावेळेस बऱ्यापैकी घटना घडतात. तर आपण काय करतो, सगळा रोष कोणावर काढतो? फॉरेस्ट डिपार्टमेंटला.
तर तो रोष काढण्याऐवजी आपण आपली काळजी जर चांगल्या प्रकारे जर घेतली की आपल्या मुलांना संध्याकाळी आपण 6 नंतर आपल्या मुलांना आजी आजोबा घरात असतातच, मुलांना एक सुरक्षा म्हणजे आपल्या मुलांना घरात ठेवणं. त्यानंतर संध्याकाळी गरज पडली मुलं खेळायला पण बाहेर निघतात, पण आपले जर घराला बाहेरून कंपाऊंड असलं तर आपले मुलं शक्यतो 90% तरी पूर्णतः सुरक्षित आहेत, नाही का? आता काकड साहेबांनी सांगितलं की बिबट्या मुलांनी मांजरासोबत खेळू नये. त्यांचा मुद्दा अगदी रास्त आहे की आपण जेव्हा त्या मांजरासोबत खेळतो किंवा कुत्र्यासोबत खेळतो, आता कुत्र्या आपण त्या मांजराची आणि बिबट्याची खूप काय दुश्मनी ते एक लॉजिक आहे. बिबट्याला म्हणतात की त्याची मावशी आहे मांजर म्हणून, तर त्यांची ती काय लॉजिक ती गोष्ट आपण तिकडे जात नाहीये, परंतु तो तिचा एक पिछा करतो आणि तो पिछा करता करता आपल्या घरात शिरतो. त्याच वेळेस तो ती मांजर पळून जाते आणि आपलं बाळ तिच्या भक्ष्यस्थानी पडतं. तर ती गोष्ट टाळण्यासाठी आपल्या मुलांना संध्याकाळी शक्यतो हे जे पाळीव प्राणी आहेत आपल्या घरातले यांच्यासोबत खेळून देऊ नका, त्यांना त्यांच्यापासून थोडंसं दूर ठेवा, जेणेकरून अशा घटना आपल्याला टाळता येतील. त्यानंतर आपण जेव्हा संध्याकाळी सकाळी 9:30ला शाळेत येतो, जे मुलं मळ्यात आहेत नाही का, जे मळ्यात आहेत अशा मुलांनी शक्यतो एकटं यायचं नाही, आपण समूहाने यायचं शाळेतून, आपल्या घरातून समूहाने शाळेत यायचं, जाताना पण समूहाने जायचं. ज्या मुलांना एकटं यावं लागतं अशा मुलांनी मॅडम त्यांच्याशी संवाद साधते की जे त्या मुलांच्या पालकांनी त्यांना आणून सोडणं हा पर्याय बेस्ट आहे. कारण उद्या ती घटना घडल्यानंतर गव्हर्नमेंट मस्त 25 लाख देतंय, पण ते 25 लाखामध्ये त्यांचं कोणाचं बाळ विकत घेता येत नाही. मग त्यावेळेस तुमचा पूर्णतः हा रोष डिपार्टमेंट निघतो नाही का डिपार्टमेंटवरती. पण तो रोष जर टाळायचा म्हटलं तर आपण आपल्या पाल्यांची काळजी घेणं हाच आपला बेस्ट वे. आणि त्यानंतर आपण संध्याकाळी किंवा सकाळी नाही का मुलांना किंवा म्हणजे मोठ्यांना पण सवय असते, शौचालय सगळ्यांकडेच उपलब्ध नाही शौचालय, तर आपण शौचालय म्हणून कुठे एखादा गिन्नी गवत किंवा ऊस असा आडोसा बघतो, पण त्या आडोशाला तो कुठे एखाद्या झाड झुडपांमध्ये किंवा मक्केमध्ये किंवा गिन्नी गवतामध्ये कुठे लपून बसलेला असू शकतो. जर त्याला ते शिकार जर त्याला भेटलेली नसेल तो उपाशी असेल तर तुमच्या हल्ला होऊ शकतो. तर आपण बऱ्यापैकी आपण जेव्हा असं कुठे जातो तर मग आजूबाजूला परिसर बघून घेणं, जेणेकरून आपल्यावर काही हल्ला वगैरे होणार नाही, नाही का. आणि त्यानंतर संध्याकाळ पाणी भरायला जातो, आपले पालक असतात, आपली आई असते, गिनी गवत कापायला जाते, तर त्या गिनी गवत कापायला गेल्यावर जेव्हा आपण खाली वागतो त्यावेळेस आपल्या मानेला कंपल्सरी स्कार्फ किंवा कापड असलं पाहिजे, जेणेकरून त्यांनी जर अटॅक केला तर ते अटॅकचे दात जे आहेत ते मध्ये लागणार नाही, नाही का. त्यानंतर आपलं जे पाणी भरायला पालक जात असतील तर पालकांनी शक्यतो आपण बारा द्यायला वाकलो खाली, खाली वाकल्यानंतर आपण खाली वाकतो आणि आपला पूर्णतः तो त्याला असं वाटतं की ही काहीतरी शिकार आहे, म्हणजे त्याला फक्त हे कळतं की काहीतरी हलता येतं मग तो शिकार करणार, त्यावेळेस तो आपल्याला इथं पकडतो. फक्त त्या ज्या पालक आहेत त्यांनी पण मफलर वगैरे जर गुंडाळली तर त्यांचा बचाव होऊ शकतो. म्हणजे आपण तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगू शकता आणि तुमचाही बचाव तुम्ही या प्रकारे करा. शाळेतून संध्याकाळी टायमिंग चेंज झालाच आहे नाही का, बऱ्यापैकी घटना टाळतीलच. तुमच्या काही शंका असतील तर विचारा.
कुत्रे मांजर आपल्यासोबत खेळतात, मग त्यांच्या अंगाचा वास आपल्याला लागतो.
हां
बिबट्याने ना म्हणजे म्हणजे आपल्या म्हणजे
हां,
उभा राहा ना, उभा राहा सानिध्य.
उभं राहून बोल, उभं राहून बोल.
सानिध्य उभा राहा.
थांबा थांबा थांबा.
ऐका रे, पुढे ये, पुढे ये.
हां.
मांजरीसोबत आपण खेळतो, त्या मांजरीचा वास आपल्याला आपल्या अंगाला येतो, केस विस.
हम्म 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 हम्म.
मग मग बिबट्याला वाटू शकतो की ती मांजर आहे, मग तो आपल्यावर पण अटॅक करू शकतो.
नाही, हा हे तुझं बरोबर आहे, परंतु त्याला वास म्हणजे तो सेन्स सगळ्यात सेन्सिटिव्ह प्राणी म्हणजे बिबट्या खूप शातिर आणि सेन्सिबल आहे. तर तो त्याचं नाक जे आहे, नाक आणि त्याचे डोळे इतके सेन्सिटिव्ह असतात की त्याला तो नुसतं वासाने पण ओळखू शकतो. परंतु तो काय होतं, आपण खेळण्याने त्याला काही खूप होणार नाही, पण जर आपण बाहेर अंगणात जर खेळत असू, आपल्या अंगणात जर कुंपण नसेल म्हणजे कंपाऊंड वगैरे नसेल, तर तो डायरेक्ट अटॅक करायला त्या मांजरी मागे येणार आणि मांजरी मागे येता येता ती मांजर पळून जाते आणि तो हल्ला तुमच्यावर होतो. म्हणजे त्या खेळण्याने काही एवढं हे होणार नाही, पण चुकून घटना होऊ शकते अशी.
बिबट्या जास्तीत जास्त किती उंच उडी खाऊ शकतो?
उंच उडी आता माझ्याकडे प्रकरण आमचे बऱ्यापैकी असे करतात की अगदी 13 फुटी उंच शेड होतं, त्याच्यामधून त्यांनी मध्ये एंट्री करून 2 गाई आपल्या कालवडी खाल्ल्या होत्या. त्यामुळे आपण त्याची उंची आता नाही सांगू शकत, परंतु तो इतका बलाढ्य म्हणजे शक्तिशाली प्राणी आहे का तो सरळ झाड जरी असलं तर तो सरळ झाडावर पण चढतो. त्याची अशी नाही हे नाही सांगू शकत आपण तो किती उंचीवर उडू शकतो, नाही का. अजून काही आता परिसर आहे, आपण काय करतो, खातो पितो आणि खरकट टाकून देतो. ते खरकट खायला कुत्रे, त्यानंतर आपले मटणाची हाडं वगैरे असतील तर तो मुद्दा वेगळा हो सर. ठीक आहे चला, ते गोष्टी जरी असल्या तरी आपण खरकट काय करतो, आता महिलांना चांगल्या प्रकारे माहिती नाही का, भांडे घासून झाले किंवा खरकट उरलं का आपण ते कसं काढतो आणि जवळपास घराच्या बाजूला टाकून देतो. पण टाकल्यावरती तर काय येतात कुत्रे आणि आपले हे डुकरं वगैरे येतात नाही का खायला. आता कुत्रं हे त्याचं बिबट्याचं मेन खाद्य आहे, म्हणजे तो त्या वासाने पण त्याच्याजवळ येऊ शकतो. मग तो काय करतो, त्या कुत्रा तिथं खायला येणार म्हणून ते बिबटे तिथं येतात. आता आपल्या शामपूर जवळ नाही का, तिथं लोक ते कचरा वगैरे नेऊन टाकतात आणि तिथं बिबट्या येतो. बिबट्या का तो कचरा खायला नाही येतो, येतो उद्देशाने डुकरं किंवा कुत्र्याची शिकार मिळू शकेल या उद्देशाने. म्हणजे आपण आपल्या घराचा परिसर बी स्वच्छ ठेवला पाहिजे. प्लस आपला जाण्या येण्याचा जो रस्ता असतो, रस्त्याने दोन्ही बाजून जर काही गंधार वगैरे असेल किंवा जर आपलं गिनी गवत घराच्या लगत न लावता त्यानंतर ते गंधार वगैरे पूर्ण साफ करा, म्हणजे जेणेकरून आपल्या मुलांना पण तो त्रास होणार नाही.
मॅडम, जास्तीत जास्त बिबट मानलं का?
काय काय आता बघ, मानेलाच का धरतो? आता त्याचं मेन जे कुठली म्हणजे अगदी माणसालाच नाही, प्राणी जे आता वन्य पाळीव प्राणी जेव्हा हल्ला करतो तो पाळीव प्राण्याला मग पहिलं जे इथं पकडण्याचं कारण काय आहे, इथं जर पकडलं आपले जे अन्ननलिका आहे ते इथं पकडलं पूर्णतः आपले म्हणजे बोलणं जे आहे आपण जे ओरडू शकतो बोलू शकतो ते काहीच करू शकत नाही ना मुवमेंट. इथं पकडलं तर मेन अन्ननलिका तोडली तर त्याला पूर्ण श्वास बंद होतो. श्वास बंद झाल्यावर माणूस काहीच काहीच म्हणजे प्रतिकार काहीच करू शकत नाही. मग अगदी हे पाळीव प्राण्यांना पण लागू आहे आणि माणसांना पण तोच फॉर्म्युला लागू आहे. त्यासाठी आपली मान प्रथमतः सेफ ठेवा का जेणेकरून आपण काम करायला गेलो, महिला असतील त्यांनी पण स्कार्फ गुंडाळून ठेवा, म्हणजे त्याच्या दातात ते जर हल्ला केला तर दातामध्ये पहिले कापड गुंततं, ते कापड गुंतल्यावर तो अटॅक दात जो आहे तो पूर्ण प्रमाणात वर जात नाही, म्हणजे आपण आपली मान वाचू शकते. अजून काही?
आला समोर त्यावेळेस काय होतं, मोटरसायकलवर जर चाललो आपला जायचा टाईम आणि त्याचा क्रॉस व्हायचा टाईम एक होतो. तसं आपण मोटरसायकलवर चाललो चाललो तिकडून रस्त्याने दुसरी मोटरसायकल येते, तो येतो ना आपणही जातो, एकदम धडक होती आपली. तसंच बिबट्याची बी कधी कधी धडक होती. परत कोण म्हणतं मला पंजा मारला, गाडीवर पाडलं, ते अचानक झालेली घटना आहे ती, ना की त्यांनी जे मारून पाडलेले. कधी कधी मग तो पिसाळलेला राहतो, मग तो तेव्हा तो गाडी वाट्या करतो. आणि पाय पाय चाललं तर बिबट्या जर समोर जर दिसला तर कसं करायचं, शांत उभं राहायचं, हलायचं नाही, शांत उभं राहायचं. आपण काय घाबरतो त्यावेळेस काय करावं काय कळत नाही, त्यावेळेस काय करायचं, हात वर करायचे, हात वर करायचे,
हात वरती करा तुम्ही दोघं.
थोडे असे हात वर करायचे, त्याच्या थोडं नजरेने बघायचं, परत इकडं तिकडं बघायचं, आरडाओरडा करायचा फक्त, आणि असं हळूहळू मागं सरकायचं, हळूहळू मागं सरकायचं. करा खाली. कशामुळं बिबट्याची हाईट किती राहती, 1.5 ते 2 फूट राहती. हा, एवढ्याच याच्यावर तो शिकार करतो. समोर शिकार, आता हे बसलेले यांची हाईट कमी आहे का नाही, तुमची हाईट उंच आहे. ते आता जरी आला तो समोरून तर ते तुम्हाला शिकार म्हणून तो शिकार करणार नाही, पण हे बसलेले आहे ना यांची शिकार करणार. हाईट जेवढी हाईट कमी तेवढी तो शिकार करतो. समजलं का? समोरून जर आला तर काय करायचं, शांत उभं राहायचं, हात वरती करायचे, आरडाओरडा करायचं, हळूहळू असं मागं सरकायचं.
सर्वांना गुड मॉर्निंग. माझं नाव अंकुश काकडे. मी आपला वन विभाग अंबड या ठिकाणी, म्हणजे गाव पण माझ्याकडेच आहे. तर आज या ठिकाणी मी तुम्हाला मानव बिबट संघर्ष म्हणजे वन्य प्राणी मानव संघर्ष याच्यापासून बचाव कसा करायचा याची माहिती देण्यासाठी आमची पूर्ण अकोले वन विभागाची टीम या ठिकाणी आलेली आहे. तर आपल्याकडे सध्यात जास्त सर्वात जास्त मोठा प्रॉब्लेम आहे बिबट्याचा. आता काही जणांनी, बऱ्याच जणांनी बिबट्या बघितला असेल, काहींनी पिंजऱ्यात बघितला असेल, काहींनी शेतात बघितला असेल, काहींनी रस्त्याने जाताना बघितला असेल, काहींनी झूमध्ये बघितला असेल. बघितलाय ना? बरोबर. आता बिबट्याविषयी मी तुम्हाला सांगतो थोडक्यात माहिती. आपल्याकडे मुख्य प्राणी आढळतात तरस, कोल्हा आणि बिबट. वाघ आपल्याकडे नाहीये. आपण बिबट्यालाच वाघ म्हणतो, बरोबर आहे ना? आपल्याकडे वाघ हा प्राणी नाहीये. वाघ हा प्राणी बिबट्यापेक्षा उंचीने मोठा असतो आणि थोडा लांब असतो. त्याच्या अंगावर काय असतात? पट्टे असतात. बिबट्या हा वाघापेक्षा लहान असतो, त्याच्या अंगावर गोल टिपके असतात. आणि तरस हा बिबट्यापेक्षा परत छोटा असतो, त्याच्या अंगावर अशी काळी पट्टी असते आणि केस असतात त्याच्या अंगावर. बरेच जणांना तरस दिसतात आणि लोक म्हणतात आमच्या भागामध्ये आम्हाला पट्टेरी वाघ दिसला, पण त्यांचा तो गैरसमज आहे. आपल्या भागामध्ये वाघ हा प्राणी नाहीये. आता तुम्ही सगळेजण मोबाईल बघत असाल, तुम्ही आपल्या शिरोडची पुण्याची घटना, नगर कोपरगावची घटना, नंतर नाशिकची घटना, तुम्ही बऱ्याच घटना बघितल्या असेल मोबाईलवर, बघितल्या आहेत ना? हो. तर बऱ्याच घटना या कशामुळे झालेल्या आहेत, आम्ही थोडा याच्यावर अभ्यास केला. बऱ्याच घटना ह्या बिबट्या, ही जी आपली याची देवठांची जी घटना घडली, त्या मुलीला ज्या अटक केला बिबट्यानी, छोट्या मुलीवर, दोन मुली, मोठी बहीण आणि छोटी बहीण अंगणात खेळत होती, घराशेजारीच मक्का होती, घराला खेटूनच मक्का होती. आणि ती जी बिबट मादी होती ती त्याच्या पिलांना शिकवत होती की शिकार कशी करायची, म्हणजे ते पिल्लू तिच्या सोबत होतं आणि त्या मांजरेच्या झडपावर तो होता. मांजर त्यांना पकडायचं होतं, मांजर घरात पळून गेलं आणि ती मुलगीच त्यांच्या बिबट्याच्या हातात पडली आणि त्या मुलीला पकडून तो घेऊन गेला. काल मी एका शाळेत बोलता बोलता म्हटलो, तिथल्या एका गावातल्या व्यक्तीला, तर माझा बोलण्याचा थोडं त्यांना वेगळं वाटलं. मी म्हटलं तुम्ही कुत्रे आणि मांजरं पाळूच नका, आपल्या भागामध्ये बिबट्याची संख्या जास्त आहे. सगळ्यात जास्त 90% जे प्रकरणं घडतात हे बिबट आणि कुत्रे आपण जे पाळतो ना याच्यामुळेच घडतात. तर त्यांना त्यांचा राग आला की बाबा तुम्ही असं का बरं बोलले की बिबट कुत्रे आणि मांजरं पाळू नका, की बाबा आमची मुलं त्या मांजरीसोबत खेळतात, कुत्र्यासोबत खेळतात. कुत्रा हे पाळायची गरज आहे, खेळायची वस्तू आहे का? पाळायची वस्तू आहे ना, त्यांचं संरक्षण ते करतात, बरोबर आहे की नाही? आणि ते पाळल्यामुळं काय, आपण त्यांना ते घेतो, त्यांची पप्पी घेतो, कुत्रा असेल मांजरा असेल, त्याच्यामुळे काय काय होऊ शकतं? आजार होऊ शकतो ना आपल्याला. त्याच्या अंगावर जे जीवाणू विषाणूची संख्या पटकन वाढ होते त्यांची. त्यांना फक्त पाळायचं, आपण त्यांच्यासोबत खेळायचं आहे का? बरोबर आहे का नाही? तर आपल्या भागातले जे बिबटे आहेत, यांनी ह्या बिबट्यांनी जन्मच, हे जंगलातले बिबटे नाही आहेत, यांनी जन्मच उसात घेतलेला आहे. हे उसातले बिबटे आहेत, यांनी जन्म जंगलात घेतलेला नाही. या बिबट्यांनी जंगल कधी बघितलं नाही. हे उसातले बिबटे आहेत. मग यांना उसात यांची संख्या झपाट्यानं का वाढून राहिली?
की यांना ऊसामध्ये काय भेटलंय? आपला हा परिसर जो अकोल्याचा परिसर आहे हा पूर्ण ऊसाचा परिसर आहे. या ऊसामध्ये यांना काय भेटलं? आयतं पाणी भेटलं. ऊसामध्ये पाणी आपण सोडून देतो त्यांना, तिथं आयतं त्यांचं घर तयार झालं ऊसामध्ये. ऊस वर्ष वर्ष तुटत नाही, त्याच्यामुळे त्यांना काही डिस्टर्ब नाही, लोक ऊसात घुसत नाही. आयतं पाणी त्यांना भेटलं. आणि तुमच्या घराजवळ घरात तुम्ही जे पाळतात कुत्रा असेल, मांजर असेल किंवा तुमचा मोकळा गोठा असेल, छोट्या छोट्या कालवडी, त्याच्यामुळे तुमच्या घराकडे यायला लागला ना तो. आणि तो काय करतो, संध्याकाळच्या वेळेस घरातून बाहेर निघतो आणि कुठंतरी इंग्लिश कुत्रा किंवा घरात झोपलेला असतं, अंगणात झोपलेला असतं रात्रीचं, तो येतो सहज त्या झोपलेल्या कुत्र्याला उचलतो आणि ऊसामध्ये घेऊन जातो. त्यांना काही असं काही मेहनत करायची काय बिबट्याला? नाही ना, बरोबर आहे की नाही? आयती शिकार, आयतं पाणी काय पाहिजे त्यांना? त्यांची संख्या अशी झपाट्याने वाढू राहिली. यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपले पहिले आपले गोठे बंदिस्त करावे लागतील. आपल्या घरी कुत्रं मांजर असेल पाळीव तर आपल्या त्यांना घरातच ठेवावं लागणार आहे. बाहेर आता शक्यतो मी काल त्या शाळेत बोलता बोलता आता तुम्हाला म्हणणार नाही की तुम्ही पाळू नका, तुम्ही पाळा, पण त्यांची सेफ्टी तुम्ही पाळा. त्या संध्याकाळ झाली की त्यांच्यासोबत खेळायचं नाही, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं त्यांचं काम करू द्यायचं. आपण संध्याकाळ झाली की घरातच थांबायचं, बरोबर ना? तुम्ही जंगलातला बिबट्या बघा, तुम्ही डिस्कवरीवर बघत असाल, रात्री टीव्हीवर बघत असाल, जंगलातला बिबट्या हा 3-4 किलोमीटर शिकारी मागे पळतो आणि मग त्याची शिकार पकडतो. जंगलातला बिबट्या आणि हा आपला उसातला बिबट्या याच्यात खूप मोठा फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. याला पळता येत नाही जास्त जोरात शिकारी मागे पळेल बा कुठतरी 3-4 किलोमीटर पर्यंत जाईल आणि हे शिकार करेल. आसातला हा बिबट्या नाहीये. बघा, जंगलातला बिबट्या असा काटक असतो, एकदम काटक. आणि हा बिबट्याकडे जर तुम्ही बघितलं असं जाड दिसतो, असं तोंड असं मोठं दिसतं असं त्याला. हे कशामुळे झालं की यांना या आयतीची शिकार यांना इथं भेटती आपल्या भागामध्ये. आणि तुमच्या घराकडे कशामुळे यायला लागलाय तो? मांजर, कुत्रे, तुमचे कालवडी त्यांना भेटते. जंगलातल्या आपल्या पूर्वजांनी जंगल तोड केलं, जंगलातली जी शिकार वन्य प्राण्यांनी शिकार खायची होती जंगलातली, ती माणसानेच खाऊन घेतली. तुमचा ससा असेल, हरिण असेल, इतर रानडुक्कर असेल, त्या प्राण्यांना ठेवायचं तर आपणच खाऊन घेतली ते, बरोबर आहे ना? त्यांना जंगलात आता शिकार शिल्लक नाहीये. आता बघा, तुम्ही बऱ्याच वेळा ऐकता की बिबट्याने गाडीवर झेप घेतली. आता आपल्याच गावातलं एक उदाहरण आहे, आपल्या वड्यामध्ये, इथल्या वड्यामध्ये बघा, बिबट्या काय करायचा, सकाळी जर कोणी गावातले जर व्यक्ती जर दूध घालायला गेलं की त्या गाडीवर झडप घालायचा, गाडी खाली पाडायचा, नख वगैरे लागायची ना इथल्या त्या माणसाला नख पण लागली होती एक दोन जणांना, पळून जायचा तो, कारण काहीच नव्हता, पुढं काही करत नव्हता तो, गाडी खाली पाडायचा, पळून जायचा. कशामुळे झाला असेल बरं असं? आम्ही त्याचा थोडा अभ्यास केला की तिचं जे पिल्लू आहे, त्या मादीचं जे पिल्लू आहे, ती गाडीने उडून मेल्यामुळं ती सैरावैरा झाली होती त्यावेळेस. त्यावेळेस त्याने त्या बिबट्याने आपल्या भागामध्ये म्हणजे आपल्या उंचखडक गावामध्ये खूप त्रास दिला.
बघा तुम्ही बऱ्याच वेळा बघा, काही कुत्र्यांना सवय असते की कोणती गाडी दिसली गाडी मागं लागायची. जोरात मोठी गाडी असली, छोटी मोटरसायकल असली की भुकत भुकत ते गाडी मागं लागतं. काय कारण असेल सांगता येईल का तुम्हाला, कशामुळे लागत असेल ते गाडी मागं? नाही, आपल्या घरातलं गावठी मेलेलं बघितलेलं असतं, मग त्याला वाटतं की ह्या गाडीपासून आपल्याला धोका आहे, ह्या गाडीपासून आपल्याला धोका आहे, त्याच्यामुळे ती गाडी दिसली की त्या गाडी मागं नेहमी लागत असतं. त्याच्या बिबट्याचं पण तसंच आहे. बिबट्याला विनाकारण जर तुम्ही त्रास दिला तर तो तुम्हाला त्रास दिल्याशिवाय राहत नाही. हा पिंजरे लावू आपण पकडू त्यांना, भरपूर पिंजरे लावू पकडू आणि कुठेतरी सोडू, शक्य नाही ती गोष्ट. कारण तुम्ही अन्न साखळी आता चौथीपर्यंतच्या मुलांना अन्न साखळी शिकले का तुम्ही? अन्न साखळी काय होते, एक प्राणी जर या अन्न साखळीतला एक प्राणी जर ढास नष्ट झाला तर पूर्ण अन्न साखळी कोलमडते, बरोबर आहे ना? एक प्राणी हा दुसऱ्या प्राण्यावर अवलंबून आहे. आणि हा जो भाग आहे आपला सह्याद्रीचा जो पट्टा आहे हा त्यांना त्यांचं हे मुबलक वातावरण, त्यांचं हे त्यांचं घरच आहे बुवा. दुसऱ्या वातावरणामध्ये तो वाढत नाही, जगत नाही. आता बरेचशा बिबट्या आम्ही खूप लांब लांबपर्यंत सोडून बघितले, पण तो 15 दिवस 10-15 दिवस झाले की परत त्याच्या त्याच्या घरी रिटर्न येतो. आपण कसं दुबईला जरी गेलो आपण जरी दुबईला जरी गेलो तर आपण आपल्या घरी रिटर्न येतो का नाही? तो आपल्यापेक्षा खूप हुशार प्राणी, त्याला किती लांब तुम्ही नेऊन सोडा, तो 90% त्याच्या घरी रिटर्न येण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं हा त्याला कुठेतरी नेऊन सोडून सुटणारा विषय नाहीये.
तर ही सर्व माहिती आपल्याला वन विभागाकडून मिळालेली आहे. हे अधिकारी आपल्याकडे आलेत आणि आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खरोखर त्यांचे आभार आहे. सागरभाऊ देशमुख आज आपल्या ते सुद्धा वन विभागामध्ये नुकतेच भरती झाले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण आजचा हा उपक्रम आयोजित केला होता. या पलीकडे मित्रांनो आपण बघतोय की बाहेरच्या तालुक्यांमध्ये किंवा बाहेरच्या गावांमध्ये आपण बघतोय की आई काहीतरी घरात काम करते आणि मुलगी खेळत होती, मुलगा खेळत होता, मुलं कुत्र्या मांजरांबरोबर खेळत होती. तर आणि अशा परिस्थितीत बिबट्याने हल्ला केला आणि मुलाला मुलीला घेऊन गेले. अशा बातम्या आपण वारंवार ऐकल्या की नाही ऐकल्या? पण ही घटना इतरांच्या बाबत घडते आपण ऐकतोय, पण ती आपल्या बाबत घडू नये या बाबतीत म्हणून आपण हा जो काही उपक्रम होता हा आपण उपक्रम ठेवलाय. त्याचबरोबर शासनाने आता एक नवीन धोरण आणले की सायंकाळी रात्र आता लवकर रात्र होते म्हणून शाळा ही आपण 5 वाजता सुटते की नाही, त्याच्या आधी आता 4ला शाळा सुटणार आणि शाळा बाकी 9:30ला भरणार सोमवारपासून. आलं लक्षात? आपल्या सगळ्या SMC ने ठराव घेतलाय की आपली शाळा आता किती वाजता भरणार?
9:30ला भरणार आणि सुटणार किती वाजता? 4 वाजता. पण याच्याही पलीकडे अजून महत्वाची सूचना अशी आहे की जी जी मुलं खाली मळ्यातून येतात, शेतातून येतात <coughs> किंवा इकडं आपले कडलं काकांते ह्या बाजूने येतात, ह्या सगळ्या तुमच्या पालकांना तुम्ही सांगायचे, जोपर्यंत तुमचे पालक शाळेत येत नाही तोपर्यंत तुम्हाला सोडणार नाहीत. जी लोक मॅडम लोक एवढे तुम्हाला कष्ट घेतात, तिथून आणतात इथपर्यंत आणि इथून नेऊन सोडतात, पण तुमच्या पालकांनी सुद्धा किमान वाळापर्यंत तरी घ्यायला त्यांना येणं अपेक्षित आहे. आलं का लक्षात? ईश्वरी वगैरे हे बाकीच्या ज्या मुली येतात तिकडून, नवसू, ह्या सगळ्या तुमच्या पालकांना तुम्ही सांगायचंय की वाळापर्यंत आम्हाला घ्यायला यायलाच पाहिजे तुम्ही. आलं का लक्षात? जोपर्यंत तुमचे पालक येत नाही तोपर्यंत तुम्ही त्या वाळामध्येच उभं राहायचं. आम्ही स्वतः तुमच्या घरी येऊन आणि सांगणार आहोत, पण ते तुम्ही सुद्धा सांगायचे. जोपर्यंत या बिबट्याची भीती आहे तोपर्यंत ही गोष्ट तुम्ही तुमच्या पालकांनी त्याची दखल घेतली पाहिजे. आले मुलं आणि गेले मुलं आणि शाळेत येता येत आणि जातात, ही भूमिका आपल्याला अजिबात मान्य नाही. म्हणून आज SMC मध्ये सुद्धा ती चर्चा झाली आणि त्यानुसार प्रत्येक पालकाने आपल्या पाल्याला घ्यायला येणं अपेक्षित आहे. गावातले नाही पण किमान मळ्यामध्ये राहणारे तरी. अजून दुसरी एक महत्वाची गोष्ट बाळांनो, आपल्याकडं एक दुसऱ्या तालुक्यामध्ये एक मालेगावला एक घटना घडली की एका मुलीवरती अत्याचार झालाय. तुम्हाला मी विनंती करतो बाळांनो, कोणाचंही चॉकलेट घ्यायचं नाही, कुणाच्याही गाडीवर बसायचं नाही. कोणताही मुलगा, कोणताही व्यक्ती तुम्हाला जर सांगतोय की चल तुला इथे सोडवतो, तर अजिबात त्याच्याबरोबर जायचं नाही. गावातला असेल, ओळखीचा असेल तर 100% त्याच्याबरोबर जा, पण अनोळखी माणसांबरोबर जायचं नाही. कोण कोण समजा आता मॅडम तुम्हाला आता गुड टच बॅड टच काय असतो हा हे सुद्धा मॅडम तुम्हाला शिकवणार आहे. तर हे सुद्धा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की कोण आपल्याला चांगला स्पर्श करतोय, कोण आपल्याला वाईट स्पर्श करतोय. तो घरातला व्यक्ती असू द्या, तो शेजारचा व्यक्ती असू द्या, तो ओळखीचा व्यक्ती असू द्या, पण त्याचा गुड टच बॅड टच तो तुमच्या लक्षात आला पाहिजे. विशेषतः आता तुम्ही गाडीतून येतात व्हॅनमध्ये, त्या व्यक्तीला सुद्धा मी स्वतः बोलून घेऊन आणि त्यांना सुद्धा सांगितलंय की मुलगा हा तुमच्या व्यक्तीच्या दारात, तुमच्या दारापर्यंतच गाडी गेली पाहिजे, किंवा अननोन व्यक्ती तुमच्या बरोबर रॉंग बिहेवियर करतोय हे जर तुमच्या लक्षात येतंय तर तुम्ही पालकांना सांगा, नाही मॅडमला सांगा, किंवा वैयक्तिक मला पण सांगू शकतात, किंवा इथं जे काही पालक असतील किंवा SMCचे जे मेंबर्स असतील त्यांच्याबरोबर तुम्ही संपर्क करा. पण कोणत्या बाबतीत जर अशा प्रकार घडत असेल तर चुकून सुद्धा मनात ठेवायचा नाही, लगेच बोलून दाखवायचा, सर मला असं असं होतंय, मला हा हा व्यक्ती असा करतोय. जर सस्पेक्टिव्ह असं काही वाटलं तर 100% कोणाच्याही मनात ठेवायचं नाही, मुलगा असो नाही तर मुलगी असो. समजलं?
तुमच्या मॅडम तुमच्या शिक्षिका तर आहेत, पण अतिशय चांगल्या मैत्रीण देखील आहेत. मी सुद्धा तुमचा चांगला मित्र आहे. त्याच्यामुळं मनात असं आणायचं नाही तर यांना मी कसं काय सांगू. कुठेही होऊ द्या, तुमच्या घरात होऊ द्या, शेजारी होऊ द्या, कुठेही पण होऊ द्या, तुम्हाला त्यांना नाही सांगू वाटलं तर आम्हाला सांगा, कुकले सरांना सांगा, घुले मॅडमला सांगा, क्षीरसागर मॅडमला सांगा, कोणालाही पण सांगा, आपल्या सेविका ताई आहेत त्यांना सांगा, पण मनामध्ये अजिबात ठेवू नका आणि हे सहन करू नका. घटना कोणाच्याही बाबतीत घडू शकते. आलं लक्षात? आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊ विशेषतः सागरभाऊ देशमुख यांनी जो काही उपक्रम घेतला त्या उपक्रमाला अतिशय सुंदर पद्धतीने आमरे सर, करवर मॅडम, त्याचबरोबर काकड सर यांनी फार सुंदर मार्गदर्शन केलं. त्याची अंमलबजावणी करा आणि आपल्याबाबत अशी घटना घडू नये किंवा आपण जे ऐकलंय आता ते आपल्या घरी जाऊन सांगा किंवा आपल्या मित्रपरिवाराला सांगा, विद्यार्थ्यांना सांगा आणि जास्तीत जास्त याचा अवेअरनेस कसा होईल, याच्यात जनजागृती कशी होईल, अशा प्रकारची भूमिका तुम्ही सगळ्यांनी घ्यावं. आणि ह्या कार्यक्रमाला तुम्ही सगळेजण उपस्थित राहिलात. आदरणीय सरपंच ताई असेल या देखील इथे थांबून राहिल्या, भाऊ असेल आपला अभिजित असेल, रावसाहेब काका असतील किंवा कडलक सर असतील, या सगळ्यांचं SMCच्या दोन्ही अध्यक्ष उपाध्यक्ष मॅडम असतील, अभिजित मंडलिक असतील, यांनी सुद्धा आपल्याला फार वेळा प्रसिद्धी दिलेली आहे, कोकले सर असतील, या सगळ्यांचा आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.